अखिल भारतीय ग्राहक पंचायत ही संघटना ग्राहक हिताचे काम करते. आमचा देव म्हणजे ग्राहक, तो लुटता कामा नये. या ग्राहक संघटनेत नुसते वळवळ नको, तर एक चळवळ म्हणून काम करण्याचं आवाहन विदर्भ प्रांताध्यक्ष डॉक्टर नारायणराव मेहरे यांनी केले आहे. अखिल भारतीय ग्राहक पंचायत राष्ट्रीय कार्यकारिणीच्या निर्देशानुसार अखिल भारतीय ग्राहक पंचायत नागपूर जिल्हा व महानगराची नवीन कार्यकारिणी जाहीर करण्याचा कार्यक्रम बेसा नागपूर येथील रेणुका महाविद्यालयात शुक्रवार दिनांक 11 जुलै रोजी पश्चिम क्षेत्रीय संघटन मंत्री नितीन काकडे यांच्या प्रमुख उपस्थितीत व विदर्भ प्रांताध्यक्ष डॉक्टर नारायणराव मेहरे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. यावेळी ते बोलत होते. या प्रसंगी प्रांत सचिव चारुदत्त चौधरी, प्रांत संघटन मंत्री अभय खेडकर, प्रांत उपाध्यक्ष श्रीपाद भट्टलवार, प्रांत सहसचिव विलास ठोसर व प्रांत कार्यकारी सदस्य डॉक्टर शोभा गायकवाड तसेच कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान पश्चिम क्षेत्रीय संघटन मंत्री नितीन काकडे, प्रांत सचिव चारुदत्त चौधरी व संघटन मंत्री अभय खेडकर यांनीही आपल्या मार्गदर्शनातून कार्यकर्त्यांना जोश भरला. प्रांताध्यक्ष डॉक्टर नारायणराव मेहरे यांनी कार्यकारिणी घोषित केली. त्यामुळे नागपूर जिल्हाध्यक्षपदी संजय साळवे, उपाध्यक्षपदी राजेश दिवारे, मधुकर पोटे, सचिवपदी प्रभाकर शिवणकर, सहसचिव पांडुरंग काळे, नरेश चौधरी, कोषाध्यक्ष सतीश मारवी, कार्यालय प्रमुख रमेश जोशी, महिला प्रमुख संध्या पुनियानी, सहप्रमुख शारदा आनोडे, प्रचार प्रसिद्धी प्रमुख नामदेव आमनेरकर, पर्यावरण आयाम प्रमुख प्रदीप रिंगरे, IT sale प्रमुख अविनाश बागडदे, विधी आयाम प्रमुख ॲडव्होकेट केतन भोसकर, रोजगार सृजन रमेश चिंचोणे, मार्गदर्शक विलास भोसकर, कार्यकारिणी सदस्य देवेंद्र सोनटक्के, प्रकाश कोरडे, चंद्रशेखर वांढरे, ईश्वर बरबारे, घनश्याम रहाटे, अजय काठोरे, केशव पानतावणे, योगिता बैतुले, नरेश उराडे, प्रकाश क्षीरसागर आदींचा समावेश आहे. त्याचप्रमाणे नागपूर महानगर कार्यकारिणीमध्ये नगराध्यक्षपदी शरद जिचकार, उपाध्यक्ष विजय वाडीभस्मे, सचिव राजू पुजदेकर, सहसचिव कठारे विनोद चरपे, कोषाध्यक्ष विभाकर नांदे, महिला प्रमुख अंजू घोलावे, महिला सहप्रमुख संध्या कुर्वे, रोजगार सृजन प्रमुख प्राध्यापक राम शेळगे, विधी आयाम प्रमुख ॲडव्होकेट प्रियेश आंगेकर, कार्यकारिणी सदस्य जयश्री लोहकरे, रवींद्र जिपकाटे, अरुण काटे, नरेश चौधरी, उषा देव, अनिल मेहरे, चंद्रशेखर चरडे, विष्णू हजारे, रामभाऊ कोतापल्लीवार, प्राध्यापक कल्पना पारधी आदींचा समावेश आहे. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्रांत सहसचिव विलास ठोसर यांनी, सूत्रसंचालन राजेंद्र दिवारे यांनी तर आभार प्रदर्शन संजय साळवे यांनी केले. नवनियुक्त अध्यक्षांनी आपले मनोगत व्यक्त करून आभार मानले. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी राजू कापसे, उपसंपादक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.